असो, मुंबईचे विविध संघटन असो, उत्तर भारतीय संघटन असो किंवा हिंदी भाषी संघटन असो आणि प्रमुख जे अल्पसंख्याक समाजाचे प्रमुख संघटन आहेत महाराष्ट्रातील, त्या सर्वांनी मला फोन करून रोष व्यक्त केलेला आहे. माझ्याशी लोक प्रश्न विचारतायत की अशी काय मजबुरी आहे, सिनियर लीडर आहात तुम्ही, बंगालला प्रचार करायला जात आहेत, गुजरातला जात आहेत, कर्नाटक तेलंगणाला प्रचारासाठी जात असतात, पक्षाला मत देण्यासाठी समाजाला विनंती करत असतात, पण महाराष्ट्रामध्ये प्रश्न मला विचारतायत आणि मी सुद्धा त्या प्रश्नाशी आंशिक सहमत आहे की पक्षाची जी भूमिका आहे, जी का उमेदवारी देण्यात आलेली नाही आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक लोकसभा क्षेत्र आहेत, मराठवाडामध्ये अनेक लोकसभा क्षेत्र आहेत जिथे 30 ते 35% अल्पसंख्याक समाजाचं तिथे हे आहे, उपस्थिती आहे. मराठवाडामध्ये आहे, विदर्भामध्ये आहे, मुंबईमध्ये आहे. मुंबईचे 6 ते 6 लोकसभा क्षेत्रामध्ये 25 ते 26% मतदान आहे. तर एकही लोकसभा क्षेत्रामध्ये काँग्रेस पक्षाने किंवा महाविकास आघाडीने एकही उमेदवार का दिला नाही, हा प्रश्न जो निर्माण होतोय, त्यामुळे मी सुद्धा निर्णय घेतला की पहिला टप्पा दुसऱ्या टप्प्यामध्ये पक्षासाठी मी अनेक ठिकाणी जाऊन आलेलो आहे, प्रचार केलेला आहे, परंतु तिसरा चौथा पाचव्या टप्प्यामध्ये जे स्टार प्रचारक आणि महाराष्ट्राची जे प्रचार समिती आहे, म्हणून आम्ही जे महाराष्ट्राच्या पाहिजे, म्हणून आम्ही जे महाराष्ट्राच्या लोकांची भावना आहे, समाजाची,
पण नसीम भाई, काही नेत्यांचं म्हणणं असं आहे की पक्ष अडचणीमध्ये आहे, त्यामुळे काही झालं तरी एक पाऊल मागे घेऊन आपण पक्षाला साथ दिली पाहिजे. तुम्ही
निश्चितपणे मी पक्षाचा मी जाऊन त्या जबाबदारी पूर्णपणे मी पाळलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा कुठलाही मी हे करणार नाही ज्याच्यामुळे पक्षाला नुकसान होईल.
पण वर्षात.
तुमच्या उत्तर मध्य मुंबईमध्ये मुंबई अध्यक्षांना तिकीट दिलं, त्यामुळे कुठेतरी ही नाराजी समोर आली.
झालेली आहे. परवापर्यंत लोकांना असा लोकांना विश्वास होता की कुठे ना कुठे काँग्रेस पक्ष उमेदवारी कुठल्याही ना कुठल्या स्वरूपामध्ये देईल, झालेली आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामुळे मी ही निर्णय घेतलेला आहे. आणि प्रश्न नसीम खानचा नाही आहे, अनेक नेते महाराष्ट्रामध्ये आहेत, विदर्भामध्ये काँग्रेसमध्ये अल्पसंख्याक समाजाचे अनेक नेते आहेत, मराठवाडामध्ये आहेत, मुंबईमध्ये दुसरे अनेक नेते आहेत. कोणाला कुठेही एक जागावर काही नुकसान होत असेल तर पक्षाच्या नेतृत्वाला सजग करणं माझी जबाबदारी आहे, माझं कर्तव्य आहे.
या माध्यमातून कुठेतरी वरिष्ठ जे आहेत तुमचे काँग्रेस पक्षाचे, त्यांच्यावर दबाव आणण्यात.